गुरु की कक्षा में चारों ओर नजर रहती गुरु की कक्षा में चारों ओर, कोशिश पूरी पूरी रहती गुरु की कि बच्चा उनका ना रहे कमजोर, कि बच्चा उनका ना रहे कमजोर. यानंतर मी सादर आमंत्रित करते स्वाती.
नमस्कार, मी स्वाती. आज शिक्षक दिनानिमित्त आपण इथं सर्वजण जमलो आहोत. मित्रांनो, शिक्षक फार सुंदर असतात. ते आपल्याला खूप सुंदर शिकवतात. सोनार जसा दागिने घडवतो, त्यांना आकार देतो, तसं आपले गुरुजी आपल्याला घडवतात, आकार देतात. त्यामुळे आपल्यामध्ये बदल होतो आणि आपल्या गुरुजी आपल्यामध्ये फार बदल करतात. आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी शिक शिकवतात. जसं आपण आपल्या घरामध्ये राहतो आणि आपले आईवडील आपल्याला सांभाळतात, वेगवेगळ्या गोष्टी शिकवतात, तसंच आपण शाळेमध्ये राहतो आणि आपले गुरुजी आपल्याला सांभाळतात, वेगवेगळ्या गोष्टी शिकवतात. आणि मित्रांनो, आपल्या आईवडिलांचं किंवा शिक्षकांचं स्वप्न असतं की आपण मोठं ब बनावं, मोठं व्यक्ती बनावे आणि मोठं व्यक्ती बनावं आणि खूप शिकावं. तसंच आपण आपल्या आईवडिलांचं किंवा शिक्षकांचं स्वप्न साकार करायला पाहिजे. आणि आपले शिक्षक आपल्या आपल्यासाठी फार मेहनत करतात, तर ती मेहनत आपण वाई वाई जाऊ द्यायला नाही पाहिजे. आणि शिक्षक हे आपल्या शिक्षक हे फार सुंदर असतात. आणि आज आज हा दिवस फक्त शिक्षकांसाठी नाही, तर हा दिवस आईवडिलांसाठी पण आहे. आणि मित्रांनो मी आणि मित्रांनो मी पण खूप मोठे होईल भविष्यामध्ये आणि आणि आमच्या सरांचं किंवा आमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करेन आणि त्यांना दा दाखवीन की मी पण स्वप्न पूर्ण करू शकते आणि मी माझ्या सरांचं वाक्य कधी भुलणार नाही. धन्यवाद.